महिला तरुण आणि शेतकरी बांधवांना अधिक सक्षम आणि समृद्ध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादांनी लाडकी बहीण योजना लाडका भाऊ योजना तसेच मोफत वीज अशा अनेक लाभदायक योजना सुरू केल्या आहेत महाराष्ट्रातील जनतेला लाभ आणि बळ मिळत राहावे यासाठी आम्ही महाराष्ट्रवादी हेल्पलाईन सुरू केली आहे या हेल्पलाईनद्वारे तुम्हाला सर्व योजनांची संपूर्ण माहिती मिळेल शिवाय योजनेसंबंधित समस्येचे निराकरण करण्यासाठी तुम्ही नऊ आठ सहा एक सात एक सात एक सात एक वर व्हॉट्सॲप करू शकता महाराष्ट्रवादी हेल्पलाईनशी कनेक्ट होण्यासाठी आपल्या व्हॉट्सॲपवर जा चॅटबॉट हेल्पलाईनमध्ये संदेश टाईप करा यानंतर तुमची भाषा निवडा तुम्ही, तुम्ही मराठी हिंदी किंवा इंग्रजी भाषा निवडू शकता तुमचा विभाग निवडा आता तुमचा जिल्हा निवडा तुमचा मतदारसंघ निवडा तुमचे लिंग निवडा तुमचे वय निवडा आता लाडकी बहीण योजना अन्नपूर्णा योजना युवा कार्य प्रशिक्षण बळीराजा मोफत वीज योजना मुलींना मोफत शिक्षण शेतकरी योजना यासारख्या योजना निवडा ज्याविषयी तुम्हाला माहिती घ्यायची आहे अर्ज करण्यात मदत योजनेशी संबंधित समस्यांची तक्रार जसे की भ्रष्टाचार लाचखोरी कागदपत्रांचा अभाव अशा पर्यायांची पुष्टी करा तुमच्या समस्यानुसार पर्यायाची पुष्टी करा यानंतर तुमची तक्रार नोंदवली जाईल आणि तुमची समस्या दूर करण्यासाठी त्यावर समाधान घेऊन तुमच्याशी संपर्क करू महाराष्ट्रातील जनतेला समृद्ध आणि सशक्त ठेवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा कटिबद्ध असून सर्व योजनांचा लाभ राज्यातील सर्व लाभार्थ्यांना मिळत राहील हा दादांचा वादा आहे